तर पब्लिक, आता आहे ना 10 वाजा झालेले आहे आणि आम्ही आलो होतो शेगावमध्ये गजानन महाराजांच्या दर्शनासाठी. हे बघा, माझे भाऊ वगैरे सोबत आहे. चला तर मग तुम्हाला मी गजानन महाराजांचं मंदिरात पण दर्शन करून देतो. पब्लिक, आपण मंदिराजवळ आले होतो, जास्त दूर काही आलो नाही आता मंदिरासाठी. ओ, इकडे येणार आहे काय? दूर दूर चालले तुम्ही पण.
तर भाऊ, आपला भाऊ पण ब्लॉगिंग स्टार्ट करणार.
तर पोट्टे हो, आता आपण श्री संत गजानन महाराजच्या मंदिरात प्रवास केलेला आहे. तुम्ही मंदिर पाहू शकता.
आपल्या भावाला पण ब्लॉगिंग चालू करायची होती, म्हणून म्हटलं त्याला बोलून बघ एक बार.
तर पब्लिक, आता आहे ना आम्ही मंदिराच्या एकदम एक्झिट समोर आलेलो आहोत. तुम्हाला दाखवतो मी हे पण. हे बघा, हे आम्ही एकदम समोरासमोर बसलेलो आहे आणि आरतीची वेळ पण झालेली आहे. पब्लिक, आत्ताच आहे ना आपण महाराजांच्या आरतीचा पण लाभ घेतला. आपलं नशीब इतकं चांगलं आहे की आल्याला आम्हाला आरतीचा लाभ घेण्याचा आनंद मिळाला. आनंद.
आरती वगैरे झाली आणि निघालो होतो आम्ही महाराजांच्या प्रसादांचा लाभ घेण्यासाठी. हे बघा महाराजांच्या प्रसादाची थाली. तर पब्लिक, आत्ता आहे ना आपण जेवण वगैरे करून निघालो होतो घरी जाण्यासाठी, कारण आपल्याला संध्याकाळी मिरवणूक पाहायला पण जायचं होतं, कारण आपल्या शेगावमध्ये देव मामलेदार बँड येणार आहे. तर पब्लिक, आता आहे ना मी माझा आवाज बंद करतो आणि तुम्ही रामाभाऊचा आवाज ऐकून घ्या आता.
अरे उलट्या झाल्या बायकोला अन जुलाब झाल्या पोरीला. अरे उलट्या झाल्या बायकोला अन जुलाब झाल्या पोरीला. लिंबू मला मारिला, लिंबू मला मारिला, लिंबू मला मारिला.
तर कसं आहे मग पब्लिक माहोल? क्या बोलती पब्लिक? हो, हॅलो रे.
जय श्रीराम.
म्हणा मी निघालो, येता का माझ्या गजाननला भेटाया, तुम्ही येता का? निघालो, येता का? शिवरायांचा पोवाडा गायला भवानी रशियामध्ये.
चला मग पब्लिक, आजच्यासाठी एवढंच. भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो आणि लाईक करून ठेवा.